नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असेल हे अगदी खरे आहे. सिंह राशी, तुपाचा दिवा लावा, स्वयंपाकघरातील दैवी शक्ती प्रसन्न करा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घराच्या दारापासून ते छतापर्यंतचे संपूर्ण ज्योतिषशास्त्रीय आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन सांगणार आहोत. रूम जी भयंकर नकारात्मक ऊर्जा आकर्षक आकर्षित करत असेल तर तुमच्या घरात भूते आहेत. भूतेही तेथे वास्तव्य करतील. भूत विचारांमुळे माझ्यावर विश्वास ठेवा, हे अगदी खरे आहे. जर आपण आपल्या पूजा खोलीत कोणत्याही प्रकारचे धूळ बीळ ठेवले असेल तर जर आपण पूजाची शुद्ध सामग्री एखाद्या बॉक्समध्ये ठेवली असेल तर ती देखील नकारात्मक आहे. जर आपल्याला असे वाटते की आपण काही वेळाने पाऊल टाकले तर आपण काही वेळा पाण्यात पाऊल टाकले आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जर एखाद्या व्यक्तीवर नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असेल तर तो काम करू शकत नाही, त्याला अंथरुणावरून पडून राहावे लागेल. शक्य आहे की त्याला दीर्घकाळापर्यंत भयंकर रोगाने ग्रासले जाईल आणि त्याचा दुःखद अंत होईल. म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती उच्च पदांवर पोहोचते आणि यशाच्या शिखरावर पोहोचते तेव्हा तो आपला दर्जा देखील ओळखतो आणि कोणतीही अनुचित घटना टाळण्यासाठी तो ज्योतिषी आणि शास्त्री किंवा पुरोहितांच्या संपर्कात राहतो आणि या गोष्टी समजून घेत नाही. ग्रहांचा प्रभाव किंवा निगेटिव्ह एनर्जीमुळे उद्ध्वस्त होतात. याची अनेक मोठी उदाहरणे तुमच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये, खेड्यापाड्यात सापडतील. ज्या लोकांनी धर्म, ज्योतिष आणि अध्यात्माची खिल्ली उडवली, त्यांना गांभीर्याने घेतले नाही, ते लोक आज धूळ खात पडले आहेत. म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा विनंती करत आहोत की या गोष्टी तुम्ही पुन्हा हलके करू नका, हलक्यात घेऊ नका. जर तुम्हाला उणीवा दिसल्या तर या उणीवा निवडा आणि त्या फेकून द्या. सिंह राशीच्या लोकांनो, रात्रीचे जेवण संपताच स्वयंपाकघर पूर्णतः स्वच्छ करून उत्तर दिशेला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या स्वयंपाकघरातील दैवी शक्ती पुन्हा आकृष्ट होऊन तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. त्यात कापूर त्यात कापूर टाका, यामुळे दैवी शक्ती खूप आनंदित होतात. हे समजून घ्या की स्वच्छता लक्ष्मीला प्रसन्न करते आणि इतर दैवी शक्तींना आकर्षित करते, म्हणून तुम्ही त्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. आणि जर तुम्ही पितळेची भांडी वापरत असाल ते शक्य तितके कमी प्लास्टिक वापरा. सिंह राशीच्या लोकांनो, लताई, गीता, बाममधील वाईट आणि भूत बनतील. हो, या गोष्टी आध्यात्मिक आहेत आणि त्यांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरात रात्रंदिवस देवाचे नामस्मरण केले जाते तेथे भूतांची चर्चा होऊ शकते. तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातील फरशी तुटली आहे, तुमच्या घरातील स्वयंपाकघरातील भांडी तुटली आहेत. जर तुमच्या स्वयंपाकघरात पितळेची भांडी घाण, घाणेरडी असतील तर ते जे असतील तर जेवण संपल्यानंतरही खरकटी भांडी पडून राहिली तर ती फारच अशुभ आहे. तुमच्या स्वयंपाकघरातील बाजू एक आई आहे, अन्नपूर्णा, जी स्वतः माता पार्वती आहे, आणि दुसरा भगवान धन्वंतरी, ज्याच्या हातात अमृत कलश आहे आणि ज्यांना देवांचे वैद्य म्हणतात. तेच अमृत कलश घेऊन समुद्र मंथनातून बाहेर पडले होते. म्हणून आता या दोन दैवी शक्ती तुमच्या घरात वास करत आहेत, तेव्हा तुमचा स्वयंपाकघरातून हे दोन्ही शक्ती निघून जातील. येईल ती जागा कधीच रिकामी नसते. म्हणून आपल्या धर्म म्हणून आपल्या धर्मात स्वयंपाकघराबाबत खूप खास आणि कठोर नियम आहेत, ते काळजीपूर्वक समजून घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, यासोबतच तुम्ही पूजेच्या खोलीत ठेवलेले उदबत्तीचे पाकिट कुठेतरी बाजूला ठेवणे देखील चुकीचे आहे. तुम्ही अर्पण केलेली फुले किंवा इतर कोणत्याही प्रकारची सामग्री एकदा देवाकडून काढून टाकली की ते तुमच्या पूजेच्या खोलीत नसावे याची खात्री आहे. आता इथे काही लोक असे म्हणतील, आपण देवाची पूजा करतो, मग आपल्या घरात भूत कसे येऊ शकते? त्यांना देवाच्या स्वरूपाचे ज्ञान नाही. तुम्ही त्यांच्या घराघरात ब्राह्मणजींना बघा, त्यांनी विष्णूजींना वरदान दिले नाही का? देवाने त्यांना दान दिले आहे का? त्याच तरी सुद्धा त्याच सृष्टीत फिरत आहेत. मग त्यांचे पालनपोषण कोण करणार? हे फक्त भगवान विष्णूच देत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा की भगवंताच्या दृष्टीने भूत आणि मानव यात काही फरक नाही. ते फक्त आपापल्या कर्मानुसार आपापल्या फळाचा उपभोग घेत राहतील. तर जो चांगला आहे तो सात्विक जीवन जगेल आणि शुद्ध मार्गाची प्राप्ती होईल आणि देवता सगुण आत्मा बनेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जे मोठे उद्योगपती आहेत, व्यापारी आहेत किंवा नेते आहेत किंवा मोठे अधिकारी आहेत, ते नक्कीच कोणत्या ना कोणत्या संत महात्मा किंवा ज्योतिषांच्या संपर्कात आहेत. ते पाहून लोकही त्यांची खिल्ली उडवतात की ते किती मोठे नेते आहेत आणि ते या बाबांच्या ठिकाणी, या साधू संन्यासींच्या जागेत, या आश्रमात त्या घरातील त्या स्त्रिया आहेत, त्या घरातील लोकांची पूजा करतात. लोक ढोंग आणि फसवणूक वापरतात, ते बोलतात आणि इतरांची खिल्ली उडवतात. पण तुम्हीच विचार करा की ज्या व्यक्तीने लाखोंचा मोठा व्यवसाय केला आहे किंवा जो राजकारणात उच्च पदावर पोहोचला आहे किंवा जो शिक्षण घेऊन उच्च अधिकारी झाला आहे, ते लोक खरोखरच मूर्ख आहेत का? साधी गोष्ट अशी आहे की प्रत्येकजण अपयशाला घाबरतो आणि एक अर्धा त्रास सहन करतो. जीवनातील सर्व काही माणसाच्या हातात नाहीये, म्हणून फक्त एक छो माणूस हा फक्त एक छोटासा भाग आहे जो तो कार्य करू शकतो आणि त्याच्या पुढे आणि मागे काहीही त्याच्या हातात नाही. सिंह राशीच्या लोकांनो, नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असेल हे अगदी खरे आहे. सिंह राशीच्या लोकांनो, लताई, गीता, बाममधील वाईट आणि भूत बनतील. हो, या गोष्टी आध्यात्मिक आहेत आणि त्यांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरात रात्रंदिवस देवाचे नामस्मरण केले जाते तेथे भूतांची चर्चा होऊ शकते. तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातील फरशी तुटली आहे. तुमच्या घरातील स्वयंपाकघरातील भांडी तुटली आहेत. जर तुमच्या स्वयंपाकघरात पितळेची भांडी घाण घाणेरडी असतील तर ते जे असतील तर जेवण संपल्यानंतरही खरकटी भांडी पडून राहिली तर ती फारच अशुभ आहे. तुमच्या स्वयंपाकघरातील बाजू एक आई आहे, अन्नपूर्णा, जी स्वतः माता पार्वती आहे, आणि दुसरा भगवान धन्वंतरी ज्याच्या हातात अमृत कलश आहे आणि ज्यांना देवांचे वैद्य म्हणतात. तेच अमृत कलश घेऊन समुद्र मंथनातून बाहेर पडले होते. म्हणून आता या दोन दैवी शक्ती तुमच्या घरात वास करत आहेत, तेव्हा तुमच्या स्वयंपाकघरातून हे दोन्ही शक्ती निघून जातील. येईल ती जागा कधीच रिकामी नसते. म्हणून आपल्या धर्म म्हणून आपल्या धर्मात स्वयंपाकघराबाबत खूप खास आणि कठोर नियम आहेत, ते काळजीपूर्वक समजून घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, यासोबतच तुम्ही पूजेच्या खोलीत ठेवलेले उदबत्तीचे पाकिट कुठेतरी बाजूला ठेवणे देखील चुकीचे आहे. तुम्ही अर्पण केलेली फुले किंवा इतर कोणत्याही प्रकारची सामग्री एकदा देवाकडून काढून टाकली की ते तुमच्या पूजेच्या खोलीत नसावे याची खात्री आहे. आता इथे काही लोक असे म्हणतील, आपण देवाची पूजा करतो, मग आपल्या घरात भूत कसे येऊ शकते? त्यांना देवाच्या स्वरूपाचे ज्ञान नाही. तुम्ही त्यांच्या घराघरात ब्राह्मणजींना बघा, त्यांनी विष्णूजींना वरदान दिले नाही का? देवाने त्यांना दान दिले आहे का? त्याच तरी सुद्धा त्याच सृष्टीत फिरत आहेत. मग त्यांचे पालनपोषण कोण करणार? हे फक्त भगवान विष्णूच देत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा की भगवंताच्या दृष्टीने भूत आणि मानव यात काही फरक नाही. ते फक्त आपापल्या कर्मानुसार आपापल्या फळाचा उपभोग घेत राहतील. तर जो चांगला आहे तो सात्विक जीवन जगेल आणि शुद्ध मार्गाची प्राप्ती होईल आणि देवता सगुण आत्मा बनेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जे मोठे उद्योगपती आहेत, व्यापारी आहेत किंवा नेते आहेत किंवा मोठे अधिकारी आहेत, ते नक्कीच कोणत्या ना कोणत्या संत महात्मा किंवा ज्योतिषांच्या संपर्कात आहेत. ते पाहून लोकही त्यांची खिल्ली उडवतात की ते किती मोठे नेते आहेत.
आणि ते या बाबांच्या ठिकाणी, या साधू संन्यासींच्या जागेत, या आश्रमात त्या घरातील त्या स्त्रिया आहेत, त्या घरातील लोकांची पूजा करतात. लोक ढोंग आणि फसवणूक वापरतात, ते बोलतात आणि इतरांची खिल्ली उडवतात. पण तुम्हीच विचार करा की ज्या व्यक्तीने लाखोंचा मोठा व्यवसाय केला आहे किंवा जो राजकारणात उच्च पदावर पोहोचला आहे किंवा जो शिक्षण घेऊन उच्च अधिकारी झाला आहे, ते लोक खरोखरच मूर्ख आहेत का? साधी गोष्ट अशी आहे की प्रत्येकजण अपयशाला घाबरतो आणि एक अर्धा त्रास सहन करतो. जीवनातील सर्व काही माणसाच्या हातात नाहीये, म्हणून फक्त एक छो माणूस हा फक्त एक छोटासा भाग आहे जो तो कार्य करू शकतो आणि त्याच्या पुढे आणि मागे काहीही त्याच्या हातात नाही. सिंह राशीच्या लोकांनो, नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असेल हे अगदी खरे आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुपाचा दिवा लावा, स्वयंपाकघरातील दैवी शक्तीला प्रसन्न करा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर, आजचा कार्यक्रम आवडला असेल तर तुम्ही जय शनिदेव कमेंट करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.